नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजची कामगिरी मक्का सोंगणी. मजूर भेटत नसल्यामुळे आपण नाही का घरच्या घरी मक्काला सुरुवात केलेली आहे. आणि मक्का सोंगत असताना हे बघा, आता तुम्ही बघू शकताय एवढी मक्का सोंगलेली पाठीमागं. आणि यामुळे काय होणार आहे का बराच वेळ होऊन जाणार आहे आपलं हे पीक काढणी करून मशागत करून आणि पुढील पीक उभं करण्यासाठी हा वेळ होणार आहे. म्हणजे उत्पादन वाढीमधला एक टप्पा आहे, वेळेवर पिकाची पेरणी हा टप्पा हुकणार आहे. मग यामुळे काय होतं का आपल्या उत्पादनामध्ये घट येऊ शकते. आता म्हणजे मी इथं नाही का गहू करू शकतो किंवा कांदे करू शक कांदे करणार आहे, तर मग माझा नाही का याचा परिणाम माझा त्या पिकावरती होणार आहे, त्या पिकाच्या उत्पादनावरती होणार आहे. तर मग शेती करत असताना शेतीमधल्या कामांवरील नियोजन आणि वेळेवर होणारी कामे यामुळे उत्पादनामध्ये बराच फरक पडत असतो. म्हणजे अशा जे आपण पिकवत असतो त्याला नाही का बऱ्याच गोष्टी कारणीभूत असतात. म्हणजे एखादं जर पीक केलं त्याला वातावरण कसं आहे, त्याचं खत व्यवस्थापन कसं केलं, कीड व्यवस्थापन कसं केलं, या सर्व गोष्टी नाही का एक महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण असतात. तर मग त्यामुळे आजची कामगिरी आपली चालू होती मका सोंगणीची. आणि मजूर मजूर टंचाई असल्यामुळे, मजूर भेटत नसल्यामुळे आपण ही घरच्या घरी सुरुवात केलेली आहे. तर मग मक्का सोंगणी चालू. आणि आता यामुळे काय होणार आहे, पुढचं पीक उशिरा होणार आहे आणि त्याचा उत्पादनावर परिणाम होणार आहे. हे सु माहिती असतानासुद्धा आपल्याला शेती ही करावीच लागणार आहे. त्यामुळे आता जसं चालू आहे तसंच चालत राहायचं आणि जेवढं जेवढं शक्य होईल तेवढे तेवढ्या आधुनिकपणा म्हणा, नवीन नवीन उपाययोजना म्हणा, त्या आपण राबवत असतो किंवा अवलंब करीत चालायचं असतं. एवढं सांगायचं होतं, बाकी काही नाही. धन्यवाद.